नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते आणि आजही आपल्याला अशाच एका पैलवानाची माहिती ऐकायची आहे जो कर्नाटकमधील असून त्यांनी महाराष्ट्र केसरीचं हे किताब पटकावलेलं आहे. ते म्हणजे जुन्या काळातील तुफानी पैलवान चंबा मुत्नाळ. मित्रांनो, इथून पुढे आपल्याला यांच्याबद्दलची माहिती ऐकायची आहे तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मूळचे कर्नाटकमधील मुतनाळ गावचे मल्ल जे कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीत सराव करत असे. चंबा पैलवानासारखे जिद्दी पैलवान क्वचितच एखादे दुसरे पाहायला मिळतात. पूर्वीच्या मैदानी कुस्तीत यश मिळवायला पैलवानांना अहोरात्र कुस्तीत मेहनत घ्यावी लागत असे. ब्रह्मचारी जीवन जगून आयुष्य एखाद्या तपासारखे व्यतीत करावे लागते. पण चंबा मुत्नाळ हे खरे पैलवान झाले ते त्यांच्या लग्नानंतर. चंबा यांचे महाराष्ट्र केसरी होण्याचे स्वप्न होते, मात्र लग्नाअगोदर त्यांना कुस्ती मानवलीच नाही. पण लग्न झाल्यावर बायकोच्या हट्टाने त्यांनी पुन्हा लंगोट आवळला. त्यांना एक मुलगी झाली तेव्हा ते पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरी झाले. हा इतिहास आहे. मित्रांनो, 1967 साली खामगाव मुक्कामी झालेल्या महाराष्ट्र केसरी या मानाच्या स्पर्धेत अंतिम सामन्यातील लढत कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीचा पट्टा चंबा मुत्नाळ आणि सातारा तालीम संघाचा पट्टा दादा माने यांच्यात झुंज होणार होती. चंबा मुत्नाळ हा अतिशय जिद्दी पैलवान, एक आदर्शवादी पैलवान. महाराष्ट्र केसरीची तयारी करताना कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीत मेहनत होत असे आणि या त्यांच्या आदर्शामुळे सलग 3 वेळा ते महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात गेले होते. मित्रांनो, या व्हिडिओच्या पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला जर अशाच प्रकारचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी किंवा रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती जर हवी असेल तर आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर ती प्लेलिस्ट तुम्ही नक्कीच चेक करू शकता. तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये संपूर्ण महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती आहे. ती माहिती जाणून घेण्याची तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच या प्लेलिस्टला चेक करून तुम्ही ती माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र केसरीची तयारी करताना कोल्हापूरच्या मोतीबाग तालमीत मेहनत होत असे आणि या त्यांच्या आदर्शामुळे सलग 3 वेळा ते महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात गेले होते. 1967 साली खामगाव येथे सातारच्या दादा माने यांना पराभूत करत 6व्या महाराष्ट्र केसरी गदेचे ते मानकरी ठरले होते. केवळ एकदा महाराष्ट्र केसरी बनून ते थांबले नाहीत, ते पुन्हा एकदा 1968 साली नागपूर मुक्कामी महाराष्ट्र केसरीच्या 7व्या गदेचे अंतिम सामन्यात चंबा मुत्नाळ आणि पुण्याचे परशुराम पाटील यांच्यात अंतिम लढत झाली होती. परशुराम पाटील यांचा 9व्या मिनिटाला पट काढून पराभूत कुस्तीचे दर्शन घडवत चंबा मुत्नाळ यांनी सलग दुसऱ्यांदा सुद्धा आणि महाराष्ट्र केसरीच्या 6व्या आणि 7व्या गदेचे मानकरी होण्याचा मान मिळवला होता. उपस्थित 20,000 प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत झाले होते हे चंबा मुत्नाळ. 6व्या आणि 7व्या महाराष्ट्र केसरीचे मानकरी आणि महाराष्ट्र केसरीच्या 12 आणि 13व्या अधिवेशनाचे विजेते ठरले होते पैलवान चंबा मुत्नाळ. मित्रांनो, पैलवान हा सहजच घडत नसतो, त्यामागे खूप मेहनत असते, त्यामागे खूप कष्ट असतात आणि त्या कष्टानंतरच हा पैलवान बनत असतो. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल सहज पैलवान बनणे शक्य आहे, पण त्यासाठी लागतो खुराक, त्यासाठी लागते मनाची मेहनत, त्यासाठी लागतात नाती, नात्यांची जोडण आणि अशा प्रकारे घडतात महाराष्ट्र केसरी. मित्रांनो, नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाही असेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्याला जर महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तमे हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती जर हवी असेल तर आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.